शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. आज 23 नोव्हेंबर, खास करून आज तर राज्यासाठी सर्वात मोठा दिवस, कारण आज नवीन सरकार कोणतं येणार या प्रश्नाचं उत्तर नक्कीच मिळणार आहे. त्या प्रश्नाचं उत्तर तर आज दिवसभरात मिळणारच आहे, पण तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो की वेगवेगळ्या बाजार समितीमध्ये कशा पद्धतीने थोड्याफार प्रमाणात कापसाच्या दरात सुधारणा होताना दिसत आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या आपण सर्वच बाजार समितीचे ताजे भाव. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पटापट भाव सांगतो, व्हिडिओ पूर्ण बघा. तुम्ही कमेंटसुद्धा करा, तुमच्याकडे कापसाच्या बाजारभावात काही वाढ झाली की नाही. पुलगाव बाजार समिती 7151पर्यंत भाव चालू आहे. बार्शी टाकळी या ठिकाणी 9400 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7471चा भाव चालू आहे. त्यानंतर वर्धा बाजार समितीमध्ये 1000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7521चा दर चालू आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सिंधी सेलू 910 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7200 रुपयापर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर हिंगणा बाजार समितीमध्ये 16 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000 रुपयापर्यंतचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर काटोल बाजार समितीमध्ये 221 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7025चा दर बघायला मिळत आहे. मारेगाव बाजार समितीमध्ये 1019 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7001 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. महागाव बाजार समितीमध्ये 110 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 6800 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. वरोरा शेगाव या ठिकाणी 132 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7025 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. उमरेड बाजार समितीमध्ये 237 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7050चा भाव मिळत आहे. त्यानंतर अकोला बोरगाव मंजू 246 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7471 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. अकोला बाजार समितीमध्ये 1063 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7471चा दर मिळताना दिसत आहे. पारशिवनी बाजार समितीमध्ये 1020 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7025चा भाव मिळताना दिसत आहे. वडवणी बाजार समितीमध्ये 90 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त कापसाला 7000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. समुद्रपूर बाजार समितीमध्ये 606 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7100 रुपयाचा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. भद्रावती बाजार समितीमध्ये 710 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7521चा दर आपल्याला बघायला मिळत आहे. किनवट बाजार समितीमध्ये 65 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, सावनेर बाजार समितीमध्ये 2100 क्विंटल कापसाची आवक होऊन 7000 रुपयाचा भाव जास्तीत जास्त आपल्याला बघायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नंदुरबार 120 क्विंटल कापसाची आवक होऊन 7125 भाव मिळताना दिसत आहे. तुमच्याकडे काय भाव चालू आहे कमेंट करा. भेटूया, धन्यवाद.